अ, घर कोणतं आहे तुमचं?
आमचं हेच झोपडी होय.
हे झोपडी होय की हेच होय का?
हो हो.
हां हां. बाथरूम कोणती आहे?
बाथरूम.
शेव आहे. अ, काय सरकारचं वगैरे काय घर वगैरे काय तुम्हाला भेटले का?
काही घर दिलं नाही, जागा दिलं नाही, काय दिलं नाही. वीस वर्ष झाला, पंचवीस वर्ष झाला आम्हाला.
तुमचं नाव काय?
दुर्गाबाई बाई शेषराव शेषराव अण्णा नागवान वाघमारे.
दुर्गाबाई अण्णा. सर्व नाव सांगा की. वाघमारे आहे.
हं.
नवरा आहे की नाही?
नवरा मेला धडक लागून, एक रुपया भेटला नाही आम्हाला.
हां, बरं.
हो, पाण्यामध्येच राहिले आम्ही, झोपडपट्टीमध्येच.
कि
लई दिवस झाला आम्हाला जागा दे जागा दे.
किती
सरपंचला लई बारा म्हणलं, मग तर एकदाही म्हणलं नाही. देतोच म्हणाले, मग तर दिलंच नाही आम्हाला. हो, पंचवीस वर्षापासून राहतो आम्ही इथं.
अ, किती वर्षापासून राहता इथं? आता ही जागा वगैरे तुमची होय का?
नव दुसऱ्याच्या जाग्यावरच राहतो आम्ही.
राहता आता जागा वगैरे तुम्हाला?
आम्हाला जागा नाही, काहीच नाही. तेच मदत करा म्हणून म्हणालो, मग पाच लेकरं राहतं, दोन पोरं तीन पोरी.
लेकरं लेकरं किती आता? कोणते लेकरं राहता? कोण्या वर्गात आता?
एकाकी पा सातवीला होतं आणि एकाकी आठवीला आहे आणि एकाकी सात सातवीला होतं नावनेच.
हं, हं,
आता लॉकडाऊनपासून शाळा शिकली नाही, काही नाही. पाय मोडून गेला माझा, हात मोडून गेलं.
हं.
तीन तीन महिने पडून राहिला दवाखान्यामध्ये.
आता आता बरं
सात लाख रुपये लागले आम्हाला. व्याजानं काढून दवाखान्यामध्ये टाकलो
बरं. आता मी काय म्हणतो, आता हे लेख, आता तुम्ही काय काम करता?
आम्ही. आता ती मजुरीच करता,
मजुरी म्हणजे काय करता? खरं सांगा, काय काय करता ते?
भांडी बिंडी विकतो, केसाला फुगे बिगे, हो, पिना बिना काही बी धंदा करून पोट भरायचं आता.
हां हां. फुगे बिगे वगैरे विकतो, पोट भरताय की नाही?
हो,
तुमचे तीन लेकरं की चार लेकरं?
पाच लेकरं राहत
पाच लेकरं तुम्ही एकट्याच्या जीवावर आहे समजा.
एकट्यावर जीवावर.
परंतु सरकारनं तुम्हाला कसल्याच प्रकारे, तुमचा नवरा मेल्याच्या नंतर तुम्हाला कसल्याच प्रकारे पैसे, आर्थिक मदत वगैरे काय केली का?
काही विचारलं नाही. केले होते दवाखान्यामध्ये पण बारा बारा हजार रुपये दिले ते.
हां हां.
हो, तेवढंच. आता दुसरं काही दिलं नाही,
दवाखान्यात दिले, पण तुम्हाला घरी खायला मिळायला काय असं जीवन जगाला जीवन जगाला वगैरे काहीच नाही केली समजा, आहे की नाही?
काहीच काहीच आणून दिलं नाही. नाही ना, काहीच केलं नाही. हो
आता तुम्हाला बरं, आता हे घरकुल नवीन आवास योजनेचा फॉर्म आहे समजा, तर ते तुम्ही फॉर्म भरले की नाही?
हो हो. नाही भरलो, भरलंच नाही.
कसं काय नाही भरले?
आता आम्हाला माहीतच नाही. आता त्यासाठी मग तुलाच विचारावं म्हणून मी ग आता त्यासाठी उभं टाकलो मी तिथं. आता ते दादा बोलायला म्हणून.
आले तर तर तुमच्याकडला मी मोबाईल बघला, तुमचा मोबाईल दाखवा कोणता आहे ते. हं. हा मोबाईल जर छोटा असल्यामुळं याच्यामध्ये ॲपद्वारे फॉर्म भरणा गेला.
हं. हो
आता तुमचं उद्या परवा काहीतरी लास्ट डेट आहे.
हो हो.
अहो त्याच्या अं, नंतर आता तुमचा तर फॉर्म भरला नाही मी.
भरलं नाही,
आता कोणी याच्यापूर्वी तुम्हाला कोणता अधिकारी म्हणा, सरपंच म्हणा, गावातील सदस्य म्हणा, कोणी काही आलं ते का सांगायला?
कोणी आलं नाही, कोणीच आलं नाही.
कोणीच नाही आलं.
मीच गेलो ना ना ग्रामपंचायतला दहा बारा गेलो, जागा देतो देतो म्हणून दिलंच नाही.
हां, नाही. आता हे घरकुल, नवीन घरकुल भेटा म्हणून,
नवीन घरकुलाची कोणीच आलं नाही. तुम्हाला जागा नसल्यानं मी आम्ही काय करावं म्हणले, कोण आलंच नाही घरला.
म्हणजे जागा नाही म्हणून अं, तुम्हाला घरकुल भेटत नाही असं म्हणाले का?
हां हां, असं म्हणले, फॉर्म भरू नको म्हणले होते.
बरं, नाही सरकारकडून बी जागा सरकारच देणार आहे जागा, असं काही सांगले नाही का सरकार?
हो, देणार आहे ना. नाही, काहीच सांगलं नाही,
काय काय ज्याला घर नाही, जागा नाही, काही नाही, त्याला घर जागा वगैरे घेऊन सरकार तुम्हाला देणार आहे जागा, असं काही सांगले नाही स्कीम?
देणार नाही, काहीच स्कीम सांगलं नाही. तसंच थोडे उभं टाकायला मी इथंच राहिल्या. आता कोणी काळजी घेणार चल्या म्हणून गुन्हा बसाल्या.
पंडित दीनदयाळ योजनेअंतर्गत जे आहे समजा, त्या अंतर्गत बाबा एक लाख काहीतरी पन्नास हजार रुपये असं आहे आणि ती जागा आहे की नाही अं, तुम्हाला भेटणार आणि त्या जागी काहीतरी स्वतःचे पैसे टाकून तुम्हाला घर बांधून देणार, असं काही सांगले नाही कोणते कोणत्याच कर्मचाऱ्याला हे माहीत नाही?
हां हो. हं. नाही, काहीच सांगलं नाही. कोण कोणत्या कर्मचाऱ्याने सांगलं नाही.
कोणी नाही सांगलं.
हो.
मग आता तुम्ही मला एक सांगा की आता तुम्हाला घर पाहिजे आहे, तुमच्या कागदपत्र राहतं का सर्व?
आता कागदपत्र आम्हाला कोपन
काय काय दाखवा बरं ते शे दाखवा, काय काय
हे आता मतदान पासबुक आहे आणि आधार मतदान हो मतदान बी आहे, पॅन कार्ड बी आहे आहे राशन कार्ड बी आहे लहान.
पासबुक आहे, हां ते काय आधार कार्ड आहे, आ, बाग आणि राशन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, सर्व आहे कागदपत्र.
हो नाव नाही कागदात.
परंतु सर्व कागदपत्र असती वेळेस बी तुमचा फॉर्म तुम्ही भरल्या नाही किंवा कोणता अधिकारी तुमच्या जवळ नाही आला.
हो भरला नाही. हा नाही आलं.
मग आता वरिष्ठ अधिकारी समजा मोदी, जे मोदीची आवास योजना आहे ना, कोणता पंतप्रधान आवास योजना, तर मोदी साहेबाला तुमच्याला संदेश काय द्यायचा आहे?
हो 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 बरं.
संदेश तुम्ही काय देणार सांगा की.
संदेशला काय द्यायचं?
संदेश द्यायचा म्हणजे तुमच्यासारखे जे गरीब होतात, तुम्ही एकटेच नाही या महाराष्ट्रामध्ये, पुष्कळ आहे अशा लोकांचं जे झालं नाही समजा, ज्या लोकांना माहीत नाही घरकुलाचा फॉर्म कसं भराव, काहीतरी कोणी सरकार त्याच्याजवळ जायना गेलं किंवा तुम्ही फॉर्म भरणा गेले, आता तुम्ही किती दिवस हां, तर ते सरकारनं काहीतरी सांगावं असं वाटते की नाही?
हं. हो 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 नाव नाही आता गरीब. हो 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 हां काहीच हो ना. हां हो समजून आता सांगायचं तसं वाढते मग चांगलंच नाही, चांगलंच.
सांगलंच नाही. मग सरकारनं तुमच्याजवळ यावं की नाही?
हो येवा मग तर आलंच ना आता दिन एकटीच आहे आता काय.
मग जे तुमच्याकडे येणार गेले जे कर्मचारी अधिकारी, त्याच्यावर काय व्हावं, कारवाई व्हावं असं वाटते की वाटणार?
हो वाढते कारवाई मग तर काय करू, एकटी आहो आता काय कारवाई करावं.
तुमची एकटीचं नाही, सर्व महाराष्ट्राचं मी बोलालो, भारताचं बोलालो मी.
हो नाव नाही महाराष्ट्र हो भारताच बोलाल्या.
हां, तर व्हावं असं वाटते की नाही?
हो आता भारत हो वाढते नावण्याचं
कारण प्रत्येकाला सरकार काय करायली, पगार द्यायली तुमच्यापर्यंत यावं म्हणून कर्मचारी.
आम्हालाही पगार नाही.
मी काय म्हणा लक्षात घ्या पहिलं, तुमच्यापर्यंत यावं, सरकार काय करायले त्या अधिकाऱ्याला पगार द्यायली, पण तुमच्याकडे पर्यंत अधिकारी काहून येणार गेले येणार गेले येणार गेले ना?
हो हो ये ना गेले. हो ये ना गेले.
मग अशा अधिकाऱ्यासाठी कारवाई करावं की नाही वरिष्ठ अधिकारी लोकांना करावं ना, असं म्हणणं आहे.
करा करा करा. हो हो बेटा.
आणि तुम्हाला घर भेटाव जागा सगट, इतकं बोलायचं ना.
हो हो इतकं बोला.
लेकरं कुठं रे? ए लेकरं समोर या रे,
दा तिला पडे.
ए इकडे या रे. हा, काय तुम्हाला काय वाटतं रे पोरो, घर भेटाव की मा तुम्हाला चांगलं?
हो बेटा.
आता तुमच्या घरामध्ये काय फरची वगैरे नाही, काहीच नाही आहे की नाही?
मग खर्ची बिची काहीच नाही.
मग दाखवा बरं, दाखवा बरं तुम्ही दाखवा मग. हम्म, असं घर आहे समजा झोपडीमध्ये, कसं तरी राहता समजा तुम्ही, आहे की नाही?
हो हम्म. हो हो
बरं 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 बरं. ए पोरो इकडे येणार या या बेटा, तू कोण्या वर्गात आहेस मा?
या रे इकडे या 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 काही नाही. हो बेटा किती ना हा इथंच
तिसरीत आहे मा. असं काही इचुकड्याचं काही इचुकडा मिचुकडा काय सर्प मिर्प येतात का मा?
येतात.
येतात आहे की नाही? भीती वाटते आहे की नाही या घरात राहायला?
हो हो
वारं आता पावसाचं मिन्याचं हे तुला हे आहे की नाही मा? हसू नको मा, मी विचारायला ते सांग.
हां हसू नको घे.
कोण्या वर्गात असतो?
तीस तिसरी तिसरी.
कोण्या वर्गात आहेस? तिसरी. तुला विचारायला तर मी, आणि तू सांगा लागा ना तुला काय व्हायला काय नाही अडचणी. तुला शिकवली नाही शाळेमध्ये असं?
हो शिकितात
हा हा बरं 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 ठीक आहे.
पाणी
तुला रे बापू काय वाटते, घर भेटा वाटते की नाही?
వేడవాలి.
वाटते की नाही?
हो ఎన్ని ఉండాలి ఇట్లా.
घर भेटल्यावर तुम्ही चांगल्या याच्यामध्ये राहता ना? हा,
किती दिवस राहावं तर घर भेटणार गेलं.
घर भेटणार गेला की नाही?
हां
सरकारनं तुमच्याकडे लक्ष द्यावं आहे. आता हे पाणी आहे, या पाण्यामुळे तुम्हाला काय त्रास होते? दाखवू पाणी.
हो ते पाणी इकडं पाणी येते.
पाण्यामुळे मच्छर बिच्छर येते सर.
हे मच्छर वगैरे येतात, पाण्याचे मच्छर वगैरे येतात आहे की नाही?
हां पाणी येते इकडं. हो घरामध्ये घरामध्ये पाणी घुसते.
त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होते आहे की नाही?
एका एका वर्षी तर डाळी दुळी नावने भिजून गेले आमचे.
बरं, भिजून गेले आहे की नाही?
हो लाईट घेतलो आता तर म्हणून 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 हां मीटर घेतला का नाही डिरेक्ट टाकला.
आता लाईट वगैरे? हम्म. आता हे हे पोरगी होय का तुमची?
हां एक पोरगी बाई
होय मा. काय गॅस वगैरे नाही भेटला का मा?
नाही
काहीच नाही भेटला आहे की नाही? तर मग चुलीवर करायला आहे की नाही साहेबा?
चुलीवर हो
सरकारकडून गॅस वगैरे तुला भेटा असं वाटते की नाही मग?
हो, वाटते मग.
हा, सरकारकडून भेटा आहे की नाही?
हो, मग.
बरं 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 बरं. भारत देशामध्ये जे की आवास योजना अंतर्गत मोबाईलद्वारे फॉर्म सेल्फ स्वतः भरून घेण्या घेण्यासाठी शासनाने चांगलं धोरणचा वापर केला, परंतु काही असे कुटुंब आहेत गरीब, रोजमजुरी करणारे, भीक मागून खाणारे किंवा रस्त्यावर धंदा करणारे, असे अनेक प्रकारचे रोजमजूर यांच्याजवळ ना मोठा मोबाईल अँड्रॉईडचा नसल्यामुळं हा घरकुल आवास योजनेचा फॉर्म कसा भरावा अशी परिस्थिती निर्माण झाली. परंतु सविस्तर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली असता अधिकारी वर्ग त्यांच्यापर्यंत न गेल्यामुळं त्यांनी या स्कीममधून बाद तर होणार का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या महिलांना पाच मुलं आहेत आणि पाच मुलाचा परिवार एकटी कसंबसं जीवन जगत आहे. परंतु सरकारनं उज्ज्वला योजना अंतर्गत त्यांना गॅस बी नाही मिळाला व घरकुलही नाही, शौचालयही नाही. असे अनेक परिवार भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पुष्कळच आहे. परंतु अशा परिवाराकडे सरकार का दुर्लक्ष करत आहे याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. अशा परिवाराला हुडकून ज्या गावामध्ये ग्रामविकास अधिकारी आहे किंवा सरपंच असेल किंवा तलाठी असेल किंवा ज्या खात्यातले अधिकारी वर्ग असेल, असे अधिकारी वर्ग अशा कुटुंबाकडे लक्ष लवकरात लक्ष लक्ष देऊन त्यांच्या ज्या गरजा आहेत या गरजा कशा प्रकारे का पूर्ण करत नाही याकडे त्यांच्या बुद्धिमत्तेकडे सर्वसामान्य जनतेचा प्रश्न लागलेला आहे. खरोखरच स्कीमा येतात, काही लोक त्या स्कीमाचा फायदा घेतात, परंतु काही स्कीमा त्या गरिबातल्या गरीब वर्ग जो आहे त्यापर्यंत जात नसल्यामुळं आज या महिलाची परिस्थिती सर्व देशासमोर सत्य परिस्थिती या महिलांना मांडलेली आहे. त्यामुळे हे सत्य परिस्थिती मांडूनही देखील जर सरकार या परिवाराकडे लक्ष देणार का असा हे प्रश्न सामान्य जनता च्या मनात रेंगाळत आहे. त्यामुळे जो सर्वे आवास योजनेचा घरकुल एकूण किती लोकसंख्येच्या आधारात किती लोक गरीब आहेत, किती लोकांना फॉर्म भरला, किती लोक भरायचे आहेत याचा सर्व अभ्यास वरिष्ठ अधिकारी वर्ग करणार का? आणि जे वर्ग ज्या गरीब वर्गातील जे लोक ज्यांच्याकडे मोबाईल नाही किंवा काय अशा उप उपलब्ध साहित्य नाहीत किंवा सुविधा नाहीत, यांचा फॉर्म कोण भरून घेणार असाही प्रश्न इथं उपस्थित होत आहे. त्यामुळे व या महिलेच्या परिवाराकडून अशी विनंती करण्यात आली की आम्हाला कोणत्या ना कोणत्या स्कीमचा फायदा सरकारने द्यावा आणि तो फायदा आम्हाला व्हावा अशी त्या महिलाकडून विनंती त्या महिलाने केली आहे. त्यानंतर त्या महिलाची जे की सरकार म्हणत आहे गोरगरिबाला रोजमजुरी द्यावी, काम रोजगार हमी योजनेकर मधून उपलब्ध करून द्यावे, परंतु रोजगार हमी योजनेच्या प्रत्येक गावामध्ये हे कसल्याच प्रकारे सुरू नाही. जेणेकरून रोजगार हमी योजना हे गोरगरिबासाठी आहे, परंतु ही योजना न राबवल्यामुळे आज परिस्थिती एक महाराष्ट्रामध्ये आणि इस्लामपूरमध्ये ही वेगळीच पाहायला दिसत आहे. रोजगार हमी योजना लोकांना काम देऊन काहीतरी उपजीविका भागवण्यासाठी ही सरकार राबवत असते, परंतु याही योजनेकडे सरकार जे गरीब वर्ग आहे याकडे पोहोचत नसल्यामुळं त्याच्यामुळं अशी परिस्थिती निर्माण झाली. जेणेकरून या महिलाचे जे पाच मुलं आहेत, हे पाच मुलं ही महिला कसं तरी आपल्या व्यक्तिमत्वावर आपण प्रत्येक गावागावामध्ये फुगे विकून किंवा केसं घेऊन फुगे विक्रीचा धंदा अशी ही महिला करत असते आणि त्याच्यामुळं कसं तरी उदरनिर्वाह करत असते. महाराष्ट्र शासनाने अशा गरीब परिवाराकडे सर्वात जास्त लक्ष देऊन या महिलेच्या ज्या समस्या असेल, अनेक अशा प्रकारे किती महिला असेल, किती परिवार असेल यांचा लवकरात लवकर अभ्यास करून यांच्यापर्यंत केंद्र सरकारच्या योजना, महाराष्ट्र सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना लाभ मिळणार का, याही हा एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत त्या महिलाचे जे पाच मुलं आहेत, जेणेकरून त्यांचं घर पाहिलं तरी झोप येणार नाही, बसा येत नाही, कोणीकडून साप येते, कोणीकडून वीज चमकते, कोणीकडून पाणी येते, अशा घाण पाण्यामध्ये ते महिला साईडला राहते आणि मच्छराचा त्रास, सर्व काही त्रासच त्रास. त्या त्रासामधून ही आपली उपजीविका ही महिला कशी भागवत आहे देव जाणे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जेणेकरून पंचवीस वर्षापासून ते वीस वर्षापासून इस्लापूरमध्ये जेव्हा ही महिला राहते, परंतु कसल्याच प्रकारे इस्लापूरवासियांनी यांच्याकडे लक्ष का दिले नाही असाही प्रश्न गोंधळाचा इथे उपस्थित होतो. त्याच्यामुळं मानवाला मानव म्हणून हा समस्या पाहून लाज तरी वाटा पाहिजेत आणि लाज न वाटणं म्हणजे खरंच दुर्लक्ष कुठेतरी होत आहे. त्याच्यामुळं खरोखरच या महिलेच्या समस्या कशा प्रकारे सुटणार याकडे सर्व महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष राहिलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.